बाराच्यातच पित्र आपण जीव का घालावे? कारण बघा, देव त्यांना आज्ञा दिलेली असते देवानी, बाराच्या आत आपण त्यांना जीव घालायचं असतं, कारण त्यांना थांबण्याचं बारा वाजेपर्यंतच टायमिंग असतो. त्यामुळे येता सांग आपण जे केलेलं आहे ते पित्रांना बाराच्या जीव घालावे आणि सगळं खाऊन ते तृप्त होऊन आपल्याला आशीर्वाद देऊन जातात. आपण जर तसं नाही केलं तर आपल्याला पितृदोष लागतो, कारण पित्र आपले निर्मुखी जातात बाराच्या आत जर जेवायला नाही दिलं तर. त्यामुळे येता सांग सगळं बाराच्या आतच करावं. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत सहा आणि मी वरती आलेले आहे बघा टेरेसला, कारण आज आहेत आमचे पित्र, दशमी श्राद्ध आहे माझ्या सासऱ्यांचा आज. तर दशमी दिवशी आमचे म्हाळ असतात, आमच्याकडे म्हाळ म्हणतात, पित्र पण म्हणतात. तर बघा आज आहे दशमी आणि दशमीचे आमच्या सासऱ्यांचे पित्र असतात. तर पित्र जीव घालण्यासाठी आमच्याकडं पुरणपोळीचा स्वयंपाक असतो, त्याचबरोबर कढी, वडी, भाज्या, खीर हे सगळं असतं. गव्हाची खीर असते आमच्याकडं, पुरणपोळीचा असतं, सगळं म्हणजे टोटल एवढं सगळं करायचं असतं. त्यामुळे सकाळची खूप घाई गडबड होती. आणि त्याचबरोबर पांढरा भात आणि दही वरती टेरेसला कावळ्यांना ख ठेवायचा असतो. आणि त्यानंतर बाराच्या आत पित्र जेवू घालायचे असतात, पित्रांना पण नैवेद्य असतो, फोटो पुढे नैवेद्य ठेवायचा. तर मी माझ्या भावाचं आणि माझ्या सासऱ्यांचं पित्र जेवू घालत असते नेहमी, तुम्ही दरवेळेस पाहतच आलात. इकडे बघा गुळाची खीर, म्हणजे आमच्याकडं गव्हाची खीर जी आहे ना, तर ती केलेली आहे मी. तर शिजवून घेतली पूर्ण खीर खीर आणि त्याच्यामध्ये गूळ टाकला आहे. आता टाकायचं राहिलेलं आहे खोबरं. तर बघा बाराच्या आत असं सगळं सगळं पटापट बनवून बाराच्या आत आपल्याला नैवेद्य दाखवायचा असतो आणि सगळं पित्रसुद्धा बाराच्या आत जेवण करून गेले पाहिजे असं असतं. म्हणजे बाराच्या आत पित्रांना जेवायला घातलं पाहिजे. तर बाराच्या आतच का? तर पूर्वी एक म्हणजे माझ्या आजीने सांगितलेली कहाणी सांगते तुम्हाला. म्हणजे कहाणी आहे का ते खरं सत्य आहे ते मला एवढं माहिती नाही, पण हे आम्ही जे पूर्वीपासून ऐकलेलं आहे तेच आम्ही पण करतो. बाराच्या आत असं पित्र जेवू घालतो. तर बघा माझ्या आजीने पहिलं सांगितलेलं होतं आम्ही आम्ही लहान असताना. तर बाराच्या आत का जेवू घालायचं, तर मेलेली जी व्यक्ती म्हणजे गेलेली जी व्यक्ती असेल ना, तर त्यांना देव आज्ञा देतो आणि बाराच्या आत तुला जेवायला खाली जा, तुझ्या घरच्यांनी तुझ्यासाठी काय काय बनवले, पंचपक्वान्न बनवले ते खा आणि हे वर्षातनं एकदाच त्याच्यासाठी हे असतं. मग बाराच्यात गेला तर त्याला जेवायला मिळतं, जर बाराच्यात आपलं नाही झालं तर खरंच तो उपाशी येतो म्हणजे तिथून, आणि मग आपल्याला पित पित्रदोष लागतो असं म्हणतात. म्हणून बाराच्यात आपल्याला पित्र जेवू घालायचे असतात. याचाही पूर्वजांनी सांगितलेलं आहे, मला पण एवढं त्याचं काय माहिती नाही, म्हणजे पूर्व आमच्या घरच्यांनी सांगितलेलं पहिले लहान असताना तेच मी फॉलो करत असते आणि बाराच्यात आपले पित्र जेवू घालत असते. म्हणून आपण कधीही बाराच्या नंतर घालायचं नाही, जेवढं होता होईल तेवढं बाराच्यात पित्रांना जेवू घालायचं, जेणेकरून आपले पित्र आहेत ना सगळं आपण केलेलं खाऊन तृप्त होतील आणि आपल्याला चांगला प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. आणि त्यांच्या स्मरणार्थ हा आपला दिवस आहे ना असतो. त्यामुळे बघा आपण आपले पूर्वज ज्या तिथीला गेलेले असतात ना त्या तिथीला त्यांचं हे श्राद्ध घालणं खूप महत्त्वाचं असतं. आता कोणाची नवमीला असतात, कोणाचे दशमीला असतात, कोणाचे बारशीला असतात, कोणाच्या अष्टमीला असतात, अशा वेगवेगळ्या पौर्णिमेलाही चतुर्थीला अशा वेगवेगळ्या पद्धतीनं त्या त्या त्यांच्या घरातले पित्रांचे हे करायचं असतं. तर म्हणून कधीही पित्र बाराच्यातच जेवू घालायचे. आणि जे जे आपण प्रकार असतात ना ते प्रॉपर सगळे देवा म्हणजे देवांना कसं आपण नैवेद्य प्रॉपर भरतो तसं सगळं पित्रांचा नैवेद्य आहे ना सगळा प्रॉपर भरायचा, सगळ्या वस्तू लक्ष करून पूर्वक घालायच्या. आणि पित्रांनासुद्धा बघा आदराने आपल्या घरामध्ये आल्या आल्या त्यांना सवाशीण असेल तर आल्या आल्या त्यांचे पाय धुवायचे, हळदी कुंकू लावायचं, जेवू घालायचं आणि त्यानंतर ओटी भरून त्यांना मग चुडे ओटी जे काय आपली यथाशक्ती साडी चोळी काय असेल ते तुम्ही करायचं. आणि पुरुष असतील तर पुरुषांनासुद्धा आल्या आल्या पाय धुवायचे त्यांचे, त्यांना गंध लावायचा, नमस्कार करायचा, जेवू घालायचा. आणि जर तुमच्याकडे पोशाख द्यायची पद्धत असेल तर ती द्यायची. अशा पद्धतीनं पित्रांचा आपण आदर सत्कार वर्षातनं एकदा त्यांच्यासाठी हा दिवस असतो नेमलेला आणि ते आपण सगळं करायचं असतं. बऱ्याच जणांची कढी फुटते बघा, तर कढी का फुटते, कढी फुटू नये म्हणून काय करावं लागतं ते सांगते तुम्हाला. तर कढी चांगली होण्यासाठी किंवा कढी फुटू नये म्हणून काय करायचं ते सांगते तुम्हाला. इकडे बघा मी कढीसाठी जिरा मोहरीची फोडणी दिली, त्यानंतर हिरवी मिरची टाकली, कढीपत्ता टाकला, कोथिंबीर टाकली आणि त्यानंतर थोडंसं खोबरंसुद्धा टाकलं. आणि हे सगळं हे करून घेते, छान असं तळून घेते. गॅस बंद केला होता कारण तेल खूप तापलं होतं. तर कढी आणि कढी करत असताना त्याच्यामध्ये ताक असो किंवा दही असो त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला हे टाकायचं, बेसन पीठ टाकायचं. तिकडे बघू शकताय हळद वगैरे सगळं टाकलं आणि जे आपलं मिश्रण जे होतं केलेलं ताक ते सगळं टाकलं. आता आपल्याला जेवढी पाहिजे तेवढं थोडंसं गरम पाणी ओतून टाकायचं. आणि कढी फुटू नये म्हणून काय करायचं, जो आपण चमचा जो आहे ना तो चमचा कढीमध्ये घातलेला तो अजिबात साईडला काढायचा नाही जोपर्यंत आपली कढी उकळत नाही. आणि उकळायच्या अगोदरच गॅस बंद करायचा. खळखळ अशी कढी उकळू दे उकळू द्यायची नाही. अशा पद्धतीनं जर कढी केली ना तर कधीही कढी बिघडत नाही आपली आणि कधी कढी फुटत पण नाही. तर बघा माझी किती छान कढी होते नेहमीच.
तर प्रत्येक वेळेस मी कुठल्याही सणाला कढी केली ना तर असं अशीच मस्त आणि की एरवी जरी कढी केली ना तर अशी खूप छान होते कढी, अजिबात फुटत नाही. जो प कढीतला चमचा असतो ना तो बाजूला काढायचा नाही. बघितलं ना, मधल्या गॅसवरती मी लगेच कढी ठेवली इकडची काढून आणि आता इकडे जे आहे ना आमटी करायला घेतलेली आहे. पण हा गॅस मला खूप त्रास देतो आहे. दोन तीन दिवस झालं गॅस इतका मोठा चालतो आहे ना, अजिबात बारीक केलं की विझतो आहे आणि त्यामुळे बऱ्याचशा गोष्टी त्याच्यावरती करपायला लागल्यात. कारण मोठा असतो, मोठा केला तर करपतं आणि बारीक केला की विझतो, असं झालेलं आहे ह्या गॅसचं. त्यामुळे खूप परेशान केले मला आणि त्यातनं असला काही गडबडीचा स्वयंपाक असल्यानंतर तर खूपच वैताग येतो. आणि मला पहिल्यापासून ह्याच गॅसवरती स्वयंपाक करायची सवय आहे. मी पलीकडं फोडणी देत असते आणि पलीकडे ठेवत असते कुठलंही बघा. आज तर तुम्हाला सांगते सकाळपासूनच त्या फोडण्या देण्यावरच काम होतं माझं. ताजा ताजा आपला कढीपत्ता आणला, कढी करून घेतली, आता आमटीची तयारी चालू आहे. तर तुम्हाला जशी मी बघ बघू शकताय तुम्ही कढी अजिबात फुटलेली नाही, फक्त हा चमचा बाजूला काढून ठेवायचा नाही, एवढं काम करायचं. आता मी डाळ घातली होती आणि डाळ म्हणजे शिजली होती डाळ, त्याच्यामध्ये गूळ आणि थोडीशी साखर घातली. अगदीच गुळाच्या खूप जर गूळ टाकून पोळ्या केल्या तर काय होतं बघा, कलर पोळ्यांचा चेंज होतो थोडासा, गुळाने लालसर दिसतात आणि साखर आणि गूळ जर मिक्स घातला ना तर पोळ्या खूप सुंदर दिसतात. तर त्यामुळे मी काय केलं, थोडासा गूळ आणि थोडी साखर असं निम्मं निम्मं मिक्स करून टाकलं. आणि आता आमटीलासुद्धा फोडणी देते. इकडे छान असं कढीपत्ता आहे ना आपल्या झाडाचा ताजा ताजा. इकडे गरम करायला पाणी ठेवलेलं आहे, कारण येळवणी जे काढलं आहे ना तर कमी जर कमी जास्तीला म्हणून गरम पाणी करून ठेवायचं, जे करून जेणेकरून आपल्याला आणि कधीही बघा कुठलीही भाजी असो ना, भाजीमध्ये गार पाणी ओतायचं नसतं, म्हणून एक्स्ट्राचं पाणी हे करून ठेवते. इकडे तेल टाकले, त्या त्यानंतर कढीपत्ता टाकून घेतला आणि आलं लसूण आलं लसूण खोबरं ह्याचे सगळे कोथिंबीरीचं वाटण करून घेतलं होतं, तर ते टाकलं. आणि बघा चवीपुरतं थोडंसं मी हे टाकत असते, मॅगी मसाला टाकत असते. आणि आपलं गावरान तिखट, काळं तिखट, खूप डेंजर झणझणीत सोलापुरी काळं तिखट. तर आमच्या ह्यावेळेस जरा सोलापूरचं तिखट जे आहे ना ते फार असं ग्रेव्ही टाय टाईप झाले, कारण थोडंसं तेल जास्त होतं, पण ते कार्यक्रमासाठी केलं होतं, त्यामुळे थोडंसं ग्रेव्ही जास्त ठेवली होती त्या तेलामध्ये, म्हणजे तेल तेल खूप झालं होतं त्याच्यामध्ये. इकडे बघू शकता आमटी मस्त अशी माझी झणझणीत आमटी असते. तर आमटीसुद्धा बनवून झालेली आहे, म्हणजे आमटीसुद्धा फोडणी टाकून झाली. आता लागेल तसं पाणी टाकायचं आणि जेवढी आमटी पाहिजे आपल्याला आपल्या अंदाजे करायची, तर तेवढं पाणी टाकून घेतलं. आता माझी कढी आणि आमटी ऑलरेडी झाली. तर अशा पद्धतीनं सकाळी घाई आणि गडबडीचं पुरणपोळीचा स्वयंपाक. आणि पुरणपोळी म्हटल्यानंतर अनेक प्रकार येतात, भजी, पापड, कुरडई येते तळायला, त्यानंतर भात असतो, कढी वडी, आळूची वडी, त्यानंतर गवारी भेंडी असते. आणि काही भागांमध्ये बघा पुरणपोळी नसते, पण खीर, चपाती, सात प्रकारच्या भाज्या, वडी असं काय काय आणि ती तसले दुसरे वडे हे असे काय काय प्रकार असतात. तर आमच्याकडं तसं नसतं, आमच्याकडं प्रॉपरली पुरणपोळीचा स्वयंपाक असतो प्रॉपर. त्यानंतर बघा भेंडी, गवारी आणि कसं असतं बघा, हे सगळे प्रकार आपण का करतो वर्षभरामध्ये, आपण हे सगळ्या प्रकारचा उपभोग घेतो. म्हणजे हे सगळे प्रकार आपण वर्षभरामध्ये खात असतो. जसं की कुठला सण आला की पुरणपोळी करतो आपण आवडीने, कढीवडी करतो किंवा कुठल्या भाज्या आपण दरवेळेस काही ना काही असं वेगळं प्रकार करून खात असतो. पण पित्रांना असा एक दिवस वर्षातनं असतो की त्या पित्रांना आहे ना त्यांच्या मनासारखं सगळं जेवण जे आहे ना प्रॉपर ते त्यांना खायला मिळतं. त्यामुळे पित्रांचं जो म्हणजे पित्राच्या स्मरणार्थ हा दिवस असतो. तर त्यामुळे ज्या ज्या तिथीला जे लोक आपले पूर्वज गेलेले असतात त्या तिथीला हे पित्र घातलं जातं. जर आता बघा एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे दशमी दिवशी जर एखादं कोण वारलं तर त्या दिवशी तो पित्र त्यांचा वर्षाच्या काठी जेवू घालतात. तर असं असतं. माझे सासरे दशमीला वारले होते आणि माझा भैया पण, त्यामुळे मी दोघांचे पित्र जे आहेत ते दशमी दिवशी घालत असते. आई आहे आमची, आईसुद्धा घालते, पण तरीसुद्धा मी माझ्या भावाचं घालत असते आणि दरवेळेस समर्थाला जेवू घालत असते किंवा कोण मुलगा दुसरा असेल तर त्याला घालत असते, कारण माझा भाऊ जो आहे ना तर बिना लग्नाचा होता. त्यामुळे इकडे दोघांचेही फोटो ठेवलेले आहेत. फोटोंची पूजा ह्यांनी ऑलरेडी केली होती, तरीसुद्धा मी पण करून घेतली. तिकडं माझं स्वयंपाकाचं निमार्द उरकलं, पूजा वगैरे देवपूजा केली, देवांना पण फुलं वाहिली. त्याचबरोबर लगे इथं पण आले, इथं पण दिवा लावला, धूप दीप लावलं आणि जी काय आपली फुलं होती ती फुलं वाहिली. हार काय नव्हते, कारण सकाळी सकाळी एवढं कोण आणणार नव्हतं, नंतर आणले असते तर आणले तर हे करते. तर त्याचबरोबर इकडं आमटी फोडणी टाकली होती आणि तिकडं उकळायला ठेवली होती आणि लगेच मी तिकडं पूजा करायला गेली. देवपूजा वगैरे सगळं आटपून घेतली, देवपूजा
तर बघा आत्ता वाजलेत पावणे नऊ वाजलेत आणि पावणे नऊ वाजेपर्यंत माझं बरंचसं काम झाले. म्हणजे कढी झाली, आमटी झाली, भात झाला, खीर झाली. म्हणजे आमच्याकडं पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक असतो. आता भाज्या आणि तळण एक राहिले, म्हणजे भाज्या करायच्या ज्या असतात ना आपल्या सुक्या भाज्या आणि तळण राहिले. आणि डाळ इकडं म्हणजे गूळ टाकून शिजायला टाकली, डाळ डाळ शिजली म्हणजे पुरण शिजवायला लावले. आणि आता फक्त भजी पापड आणि तळण आणि त्या भाज्या आणि पोळ्या फक्त राहिल्यात. म्हणजे तीन चार प्रकार मेन मेन होते ते तर झालेत आता. तर आज पित्र त्यामुळे तर घाई गडबड एकटीची खूप. आता जाऊबाई येतील थोड्याच वेळात, नऊ वाजलेत. मेडिकलमध्ये त्यांचा मुलगा येतो ना मेडिकल उघडायला, तर त्याच्याबरोबर येते म्हणतात, म्हणजे नऊ वाजेपर्यंत येतील त्या. आता पावणे नऊ वाजलेत, माझं एवढं झालं आहे.
तर बघा आता आळूवड्या करायला घेतलेल्या आहेत, तर मी आळूची पानं सगळी लावून घेते. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला सांगते सुद्धा बघा की ज्यांना ज्यांना पित्रं घालणं होत नाहीत किंवा काही काही जणांना त्यांच्या पूर्वजांची तारीख माहिती नसते, म्हणजे तिथी माहिती नसते की कुठल्या तिथीला आपले पूर्वज गेलेले आहेत, तर त्यांनी काय करावं, कसे पित्रं जीव घालावे किंवा हे श्राद्ध जे आहे ते कुठल्या दिवशी करावं. तर बघा शेवटची आमोशा असते आपली पित्र सर्व पित्रे आमोशा, तर त्या दिवशी बघा त्या दिवशीसुद्धा मी काय करत असते ते सुद्धा सांगते तुम्हाला आणि तुम्हीसुद्धा करा. कारण बघा हे पित्रांचं आशीर्वाद घेणं खूप महत्त्वाचं असतं. कसं आहे बघा, पित्रांचा जर आपल्यावरती आशीर्वाद असेल, कृपादृष्टी असेल तर बघा आपल्या घरामध्ये कुठलेही प्रॉब्लेम येत नाहीत. आपल्या संतान संतानाला म्हणजे आपल्या लेकराबाळांना पण येत नाहीत आणि आपल्या घरामध्ये सुद्धा कुठल्याही प्रकारची हे येत नाही. पितृदोष खूप डेंजर असतो, कारण पितरांचं जर आत्मा आपण तृप्त नाही केला तर, कारण आपण त्यांच्या प्रॉपर्टीचा हिस्सा, त्यांची प्रॉपर्टीमध्ये राहत असतो, त्यांची प्रॉपर्टी खात असतो, त्यांच्या ह्याच्यात सगळं आपण हे करत असतो, मग त्यांच्यासाठी आपण एवढं पण नाही करायचं का? तर त्यामुळे आपण आपल्या पितरांच्या ह्याच्या स्मरणार्थ आपण हा एक दिवस असं पित्र जर शवासनी गेली असेल तर नवमी श्राद्ध घालतात आणि इतर कुठल्याही तिथीला आपले पित्र असतात. तर शवासनी गेल्यानंतर नवमी नवमीला सवाष्णी जेवू घालत असतात. तर अशा पद्धतीनं पितरांचं असतं. तर ज्यांना ज्यांना त्यांच्या पितरांची तिथी माहीत नाही मग पित्र कसे करावे, तर त्यांनी तुम्हाला सांगते, सर्व पित्री अमावस्या दिवशी सकाळी सकाळी लवकर दही भाताचा नैवेद्य म्हणजे आळणी भात करायचा, त्यावरती दही टाकायचं आणि वरती टेरेसला दही भाताचा नैवेद्य दाखवून यायचा. तर अशा पद्धतीनं सर्व पित्री अमावस्येला दही भाताचा नैवेद्य किंवा दर अमावस्येला केलं तरीसुद्धा चालतं बघा, तर ह्या अमावस्येला तर तेच करायचं आहे. आणि त्या दिवशी बघा आपल्याला पुरणपोळी नाही जमली तर आपल्याकडं चपाती, खीर, कढी, वडी किंवा ह्या सगळ्या भाज्या, भजे, तळण हे सगळं तळायचं आणि एखादं पित्राच्या नावाने एखादं पितृ म्हणजे एखादी व्यक्ती जीव घालायची. जर आपल्याला तिथी माहिती नसेल तर सर्व पितृ अमावस्येला आपण ह्या म्हणजे आता जसं आम्ही आमच्या ह्या तिथीला करतो तसं तशाच प्रकारे तुम्ही अमावस्या दिवशी तुमचे पित्र जीव घालवू शकता, ज्यांना माहीत नाही त्यांना. आता आमचा सगळा स्वयंपाक झाला होता, पुरणपोळ्या राहिल्या होत्या, निम्म्या अर्ध्या झाल्या होत्या, पण ताटं वाढायला चालू होतं. म्हटलं पुरणपोळ्या एकदा जेवायला वाढले की पुरणपोळ्या राहिलेल्या करू शकतो आपण, पण बाराच्यात पित्र जीव घालायचे असतात ना, त्यामुळे ही लगबग होती आणि घ गडबड तर खूप होती. पाच सहा ताटं वाढली आणि पटापट सगळं जे जे आपण प्रकार केले होते ते सगळे एका म्हणजे सगळे ताटांनी वाढले. अक्षरशः ताटामध्ये जागासुद्धा राहत नाही, एवढे सगळे प्रकार आपण करतो पितरांच्या दिवशी. तर बघा एरवीसुद्धा आपले एवढे प्रकार होत नाहीत खाण्यात किंवा किंवा काय, पण आपण हे एकाच वेळी एवढे प्रकार आपण पितरांसाठी करतो, ते त्याचं कारण सांगते. कारण आपण वर्षभरामध्ये हे सगळे प्रकार खात असतो आणि त्यांना तसं निर्मुखी ठेवू शकत नाही आपण, त्यामुळे आपल्या पितरांचा आजच्या दिवशी खूप आदर केला जातो. जे आपण ज्या व्यक्तींना जीव घालायचं असतं तर त्या व्यक्तींच्या आल्या आल्या पाय धुवून त्यांचं दर्शन घ्यायचं असतं आणि त्यांचा आदर सत्कार करायचा असतो. त्यानंतर मग त्यांना आसनावरती बसून त्यांना हे सगळं पंचपक्वान्न जेवू घालायचं असतं. आणि त्यानंतर जर तुमच्या यथाशक्ती तुमच्याकडं पोशाख वगैरे करत असतील तर तो सुद्धा केला जातो. तर अशा काही अशा पद्धती ज्या आहेत ना प्रत्येक भागांमध्ये प्रत्येक प्रांतांमध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारे असतात. तर अशी आमच्याकडची पद्धत आहे. ज्या रीतीभाती आहेत ना ती परंपरेनुसार मी करत असते आणि ज्या सगळ्या गोष्टी परंपरेनुसार आपण करतो, आपण आपल्या पितरांचा आशीर्वाद घेतो, तर बघा आपल्याला आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. आणि सगळं जे आहे ना जिथल्या तिथं व्यवस्थित असं प्रत्येक गोष्ट करायचीच करायची.
आता बघा मी खरं तर बसून स्वयंपाक म्हणजे बसून जेवू जेवू वाढायला एवढा टाईमसुद्धा नव्हता. अक्षरशः पटापटापटा सगळी ताटं वाढून घेतली दोघींनी मिळून, मी आणि आमच्या जाऊबाईंनी. आणि तिसरी व्यक्ती मदतीला होती, पण मग नंतर परत त्या इकडं पाठीमागच्या साईडला होत्या, त्यामुळे त्यां त्या काही व्हिडिओमध्ये आल्या नाहीत. आम्ही दोघी तिघींनीच पटापटा असं वाढून घेतली जेवणं. आणि माझं तिकडं पोळ्या भाजायचं पण काम चालू होतं. मग आता पोळ्या बंद केल्या थोड्या वेळ आणि इकडे आम्ही पटापटा ताटं वाढून घेतली. आणि बघा खिरीची खीर म्हणजे जी लापशी टाईप असते ना आमच्याकडे, ह्याची तर खीर असते, गव्हाची खीर करतात स्पेशली आमच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये गव्हाची खीर खूप फेमस आहे. तर गव्हाची घरच्या गव्हाची खीर, जोड गव्हाची खीर ना खूप छान असते. तर त्या खीर म्हणजे ते खीर कशी करतात ते पूर्ण तुम्हाला मी एखाद्या प्रॉपर व्हिडिओमध्ये दाखवेनच, पण आता सध्या नाही. तर ते जोडगहू जे आहेत ना ते थोडेसे भिजवायचे असतात, आंबटोले करायचे मिक्सरमध्ये, त्याचे एका गव्हाचे दोन तुकडे तीन तुकडे व्हावे अशी बारीक हे करायची. त्यानंतर ती सगळी सगळं स्वच्छ स्वच्छ करायची सुपाने पाकडून आणि त्यानंतर गरम गरम उकळून पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये ती खीर शिजवायची आणि चांगली शिजवायची. शिजत आली की त्याच्यामध्ये गूळ घालायचा, खोबरं घालायचं, कोणाला ड्रायफ्रूट्स आवडत असतील तर ते घालायचे आणि ते दुधा आणि तुपासोबत इतकी मस्त लागते ना की बास. तर बघा इकडे दूध तूप सगळं वाढलेलं आहे त्या वाट्यांमध्ये, तळण वाढायचं राहिलं होतं ते सुद्धा वाढून घेतलं आणि अशा पद्धतीने आम्ही आमचे पित्र जेवू घातले. आता किती लोकं आली होती, कोण कोण आले होते तुम्हाला बाहेर काही दाखवलं नाही, कारण कसं असतं बघा गावाकडची परंपरा, आमच्याकडे जास्त पुरुष मंडळीच बा पुढं जातात जेव वाढायला, कारण आमच्या घराण्याची अशी पद्धत आहे, एकतर बायकांना आमच्या पदरसुद्धा पडायला भाग नसतो आणि किचनमधून आमच्याकडं बायका पुरुषांना जेवू वाढायला जात नाहीत, ही आमच्या घराण्याची पद्धत आहे. आपण काय असेल ते सगळं घरातनं वाढून द्यायचं आणि एक जेंट्स असतो तिथं जेवू वाढायला, त्यांनी सगळ्या गोष्टी पुरव म्हणजे पुरवायच्या असतात.